नमस्कार मित्रांनो, आता बघणार मग सोयाबीन बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, बार्शी ते सोयाबीनच्या अवकाल मित्रांनो 86 क्विंटलची किमान दर होता 4475 रुपये. कमाल दर पण तेवढाच होता व सर्वसाधारण पण दर तेवढाच होता. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, तुळजापूर येथे सोयाबीनच्या अवकाल मित्रांनो 45 क्विंटलची किमान दर होता 4450 रुपये. कमाल दर पण तेवढाच होता व सर्वसाधारण पण दर तेवढाच होता. तर पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, सोलापूर येथे लोकल सोयाबीनच्या अवकाल मित्रांनो 27 क्विंटलची किमान दर होता 4500 रुपये. कमाल दर होता 4510 रुपये व सर्वसाधारण दर होता 4510 रुपये. आता पुढल्या बाजार समिती मित्रांनो, अमरावती येथे लोकल सोयाबीनच्या अवकाल मित्रांनो 2394 क्विंटलची किमान दर होता 4300 रुपये. कमाल दर होता 4400 रुपये व सर्वसाधारण दर होता 4350 रुपये. आता पुढल्या बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लोकल सोयाबीनच्या अवकाल मित्रांनो 421 क्विंटलची किमान दर होता 4100 रुपये. कमाल दर होता 4502 रुपये व सर्वसाधारण दर होता 4402 रुपये. आता पुढले बाजार समिती मित्रांनो, अकोला येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाल मित्रांनो 1927 क्विंटलची किमान दर होता 3900 रुपये. कमाल दर होता 4450 रुपये व सर्वसाधारण दर होता 4395 रुपये. तर पुढले बाजार समिती मित्रांनो, वाशिम येथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाल मित्रांनो 3000 क्विंटलची किमान दर होता 4325 रुपये. कमाल दर होता 4470 रुपये व सर्वसाधारण दर होता 4350 रुपये. आता पुढले बाजार समिती मित्रांनो, अमरेड इथे पिवळ्या सोयाबीनच्या अवकाल मित्रांनो 790 क्विंटलची किमान दर होता 4000 रुपये. कमाल दर होता 4560 रुपये व सर्वसाधारण दर होता 4300 रुपये. तर अशा तऱ्हेने आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोकांना शेअर करावं. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.